सगळे विषय चालले, इतिहास बदलणं, मराठ्यांचा अपमान करणं, बहुजनांना अपमान करणं, सरसकट विषय चालले. आणि मग एका बाजूला त्यांना खासदारकी द्यायची, कोणाला मंत्रीपद द्यायची, आणि मग त्यांच्याकडूनच व्हॉट्सअप मेसेज फिरणार की आता मराठा आरक्षणचं आंदोलन पंक्चर, धनगर आरक्षण आंदोलन पंक्चर. अरे पंक्चर म्हणजे काय, आम्ही काय टायरचं दुकान लावून बसलोय की म्हणजे ते लोकच सगळे आणि आम्ही काय साईड ऍक्टर आणि ते मेन कलाकार. म्हणजे हेच आश्चर्य वाटतं. हे जे काय चाललंय राज्यामध्ये ह्या बाबतीमध्ये आपण विचार करणार आहोत का नाही? बहुजनांबद्दल आम्ही सगळे विचार करतो, अन्य समाजामध्ये आम्ही सगळे विचार करतो, पण हे जे काय जे लोक बसले, आमच्या पवार साहेबांनी तर अतिशय व्यवस्थित पद्धतीने, पवार साहेबांच्या बद्दल ते ऍक्च्युली तो डायलॉग आहे ना, एक मारा मगर सॉलिड मारा, परफेक्ट नेम बसला तो. आणि त्याच्यानंतर जी चिवचिव तयार झाली ऐकूनच बरं वाटलं की बरोबर झोमलेला आहे. पण शेवटी करायचं काय, विचार काय करायचा, पुढे जगायचं कसं? 3 वर्ष काढायची, 3 वर्ष यांच्या अंग काढायचं. फिरल्यानंतर जे तरुणांमध्ये जनतेमध्ये जो राग दिसतोय, आरक्षण हा विषय जेव्हा आम्ही विधानसभेमध्ये हा विषय उचलला, हाऊस बंद केला आणि त्याच्यानंतर स्पीकरकडे आम्ही काही आमदारांना आणि मुख्यमंत्री साहेब होते आणि स्पीकर होते आणि आम्ही मागच्या ऑफिसमध्ये त्यांच्यावर जाऊन चर्चा करायला बसलो. त्या पूर्ण 20 मिनिटाच्या चर्चेमध्ये गायकवाड साहेब, मी तुम्हाला ॲफिडेव्हिट लिहून देतो, जे काही तिथे अन्य आमदार पण होते त्यांना विचारा, जे काही स्पीकर साहेबांची आणि मुख्यमंत्री साहेबांची बॉडी लँग्वेज होती, हे आपलं आरक्षण देणार नाही, क्लिअर कट होतं. ते फक्त आम्हाला ते तोंडातून इथपर्यंत आलेलं फक्त बाहेर फुटण्याची गरज होती. आणि त्याच्याही वरती त्यांचे जे कोण वरचे बसलेले आहेत RSS वाले, ते बोलतायत बाबा आरक्षण आमच्या चौकटीत नाही. आमचे माहिती अभ्यास करणारे असंख्य लोक आहेत, माझ्यापेक्षा दुप्पट अभ्यास तुम्ही करा, त्यांचं संविधान वाचून बघा, आरक्षण आहे का साहेब? नाही आहे ना. मग त्यांच्या ह्यांना नाकारून हे काय एक इकडे तर काय करू शकतात का? एक टाचणी तरी RSSच्या शिवाय ह्या राज्य सरकारची हलेल? त्या लोकांची इच्छा नाही आणि हे आरक्षण देऊनच दाखवावं यांना. बघा मग हे लोक काय पळापळी होत आहेत. मग अगर त्यांच्या RSSच्या संविधानामध्ये नाही तर इथे आरक्षण मिळण्याची की अपेक्षा ठेवायची का? पण ते जे काही जे इतिहासामध्ये किंवा महाराजांची किंवा आमच्या ज्या महापुरुषांची जी बदनामी होते ते त्यांच्याच बोलण्यावरून होते, हे स्पष्ट आहे, हे स्पष्ट आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीबद्दल मला वाटतं विचार झाला पाहिजे. जास्त वेळ घेणार नाही, नाहीतर बोलतील की हे टिपिकल राजकारणी आहेत, बोलतात आणि विसरतात आणि तासनतास बोलतात. आपला तसा विषय नाही.